जय भीम सर्वांना, कसे आहेत सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी चिवडा बनवणार आहे. कसं बनवते कसं नाही तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथं सगळ्यात पहिलं मी पोहे व्यवस्थित नीट करून घेतलेत, नाही तर काय होतं पोह्यामध्ये ना काड्या असतात कधी कधी, तर ते व्यवस्थित नीट करून घेतलेत. हे बघ. आणि शिवाय काय होतंय त्याच्यामध्ये हे सुद्धा असते, पोह्याचं जे साल्ट आहे ना ते सुद्धा असते, ते सुद्धा काढून घेतले. आणि तर आता सगळ्यात पहिलं तर ही कढई गॅसवरती मी ठेवली, त्याच्यावर तेल गरम करायला ठेवलंय. आणि जास्त काय जर बनवायचं असलं ना तर मी ही लोखंडाची कढईमध्ये तळते, त्याने काय होतं व्यवस्थित तळलं पण जाते. का तर थोडीशी मोठी आहे, बाकी कढाई सगळ्या माझ्या बारक्या आहेत, तर ह्याच्यामध्ये मी कधी पण काही चिवडा वगैरे बनवायचं असलं तर बनवते. तर तेल आता चांगलं गरम होतंय, तो पण मला आता बनवायची खिचडी.
तर गॅसवरती खिचडी शिजायला ठेवली आणि नंतर मग पोहे तळायला सुरुवात केली. आणि 1 किलो पोहे माझ्याकडून तळून झाले आणि ऐन टायमाला माझ्या फोनमधली सगळी जागा संपली, जागाच नव्हती फोनमध्ये. तर आता थोडा वेळ मला थांबावं लागेल, एक तर बरेचसे व्हिडिओ उडवावं लागतील, नाही तर मग सचिनच्या फोनमध्ये मला व्हिडिओ शूट करावं लागेल, पण ते काय आत्ता आले नाहीत आणखीन. त्याच्यासाठी मग मी काय केलं, पोहे 1 किलो झाले माझे तळून आणि नंतर ते आले, मग त्यांचा फोन घेतला आणि बाकीचा व्हिडिओ शूट करत आहे. ते पोहे 1 किलो तळल्यानंतर आणखीन मला अर्धा किलो पोहे घ्यायचे होते, तर मी अर्धा किलो पोहे घेतले आणि आता ते तळून घ्यायला लागले. पोहे मी सांगितल्याप्रमाणे खूप जास्त लाल करायचे नाहीत आणि करपवायचे सुद्धा नाहीत आणि एकदम असे पांढरं शुभ्र पण व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे. पोहे टाकल्यानंतर तेलामध्ये एकदम मस्त असे पटकन फुगतात. गॅसचा सारखा चालू बंद करायचा नाही. आणि एक सिक्रेट मसाला मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, ज्याने चिवड्याची इतकी चव भारी लागते ना तुम्ही विचारूच नका. तर सगळे पोहे मी तळून घेतले, 1-1.5 किलो पोहे मी तळून घेतलेत आणि शेंगदाणे आता तळायला लागले. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडे जास्त टाका, कमी आवडत असेल तर थोडेसे कमी टाका. तर मी एवढे सगळे घेतले होते. सचिन म्हटले नको जास्त नको टाकू, थोडेसे टाक, मग थोडेसे मी कमी केले आणि बाकीचे शेंगदाणे तर तळून घ्यायला लागले. तर आता ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर व्यवस्थित दिसणारच आहे. तर असा चिवडा जर तुम्ही कधी बनवला नसेल ना, एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप भारी लागणार आहे. आणि एकदा जर असा चिवडा बनवला ना तुम्ही हमेशा असा चिवडा बनवचाल. कमी गॅसवर मस्तपैकी अशी खिचडी, शिगडी नाही खिचडी शिजायला ठेवली, तीसुद्धा शिजते. तोपर्यंत आपण शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे खूप जास्त असे करपवायचे नाही आहेत आणि खूप जास्त असे करपवले ना थोडेसे कडवट लागतील आणि चांगले नाही लागणार, त्यासाठी मस्तपैकी असे कडक करायच्यात पण करपवायचे नाहीत. हे बघा सगळ्याचे शेंगदाण्याची साल अशी उलून अशी ही झाली. आता मी साईडला शेंगदाणे काढून घेते आणि शेंगदाणे झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चिवडा असतो ना मकाचा, तो तळून घ्यायचा आहे.
हे बघा, शेंगदाणे सगळे साईडला काढून घेते आणि नंतर ही चिवडा मी हे करून घेते, तळून घेते. पण आपल्याला पोहे तळताना, चिवडा तळताना म्हणजे काय आहे ना, आपण जे काय काय टाकणार आहे ह्याच्यात, जे तळतो ना आपण, ते सगळं आपल्याला गाळणीनं असं गाळून घ्यायचं आहे आणि नंतर पातेल्यामध्ये टाकायचं आहे. नाहीतर काय होतं आहे माहीत आहे, जर आपण डायरेक्टली असे पातेल्यात टाकत चाललं ना तर खाली बुडामध्ये असं गरम कोणता पण पदार्थ असला ना तेल थोडंसं निपतं ते आणि निपतल्यानंतर खाली सगळं बुडाला सगळं तेलकट होऊन जाईल चिवडा. त्याच्यासाठी मी असं गाळणीमध्ये गाळून घेते, शेंगदाणे म्हणा पोहे म्हणा सगळं गाळून घेतलं मी. आणि नंतर आता चिवडा तळायला लागले. चिवडासुद्धा व्यवस्थित असा गाळून घेणार आहे आणि नंतरच पातेल्यामध्ये टाकणार आहे. आणखीन एक ते म्हणजे की आपण गरम काहीही टाकलं ना तर खालची म्हणजे जे चिवडा असेल म्हणा काय असेल ना तर ते खूप जास्त असं हीट असते खाली आणि त्याने खूप जास्त असं गरम होऊन जे पोहे वगैरे आहेत आपले ते करपू शकतात. त्यासाठी त्याला अधूनमधून थोडंसं हलवायचंसुद्धा आहे. हे बघा, मी शेंगदाणे टाकले, चिवडा टाकले आणि व्यवस्थित हलवून घेते जेणेकरून ते करपणार नाही खाली. जास्त गरम असलं की खाली करपतं, गॅसवर न पातेलं ठेवतासुद्धा ते करपून जाऊ शकतं. त्यासाठी खिचडी जर बनवली ना तर फक्त खिचडी खाल्ली जात नाही, त्यासोबत पापड पाहिजे, लोणचं पाहिजे, तूप पाहिजे आणि तेव्हा मग ती खिचडी खाल्ली जाते. डाळ भात म्हणा किंवा खिचडी म्हणा हे असं असतं. तर थोडेसे पापडसुद्धा तळते.
तर खोबरं कापून घेतलं नाही आहे, तर मला आता चला गॅस बंद करते, नाही तर मग तेल परत जास्त काळं होईल. आणि आता खोबरं कापून घेते. गरम खूप जास्त व्हायला लागले, पण मग 1-1.5 तास झाला असेल मी पोहे हे सगळं तळण्यासाठी उभा राहिले. तर आता खोबरं कट करते आणि नंतर मग काय टाकायचं त्यात काय नाही ते तुम्हाला दाखवते, ठीक आहे.
तर मी खोबरं कट करत होते तोपर्यंत सचिन म्हणले की दी मी थोडं कट करून देतो, तुला दुसरं काही काम असेल तर तू कर. म्हणलं बरं ठीक आहे. मग ते कट करतात तोपर्यंत म्हणलं चला मसाला बनवते. ही सिक्रेट मसाला आहे जी मी तुम्हाला सांगायला लागले, असा मसाला चिवडा टाकला ना चिवडा खरंच खूप भारी होतो. तर 1 चमचा मी जिरे घेतल्यात, 1 चमचा बडीशेप घेतलेले आहे आणि 1 चमच्याच्या वर थोडेसे धने घेतल्यात, 4 ते 5 त्याच्यामध्ये लवंग टाकलेले आहेत. खूप जास्त लवंग टाकले ना तर लवंगचा वास येईल, त्यासाठी थोडेसे कमी टाका. आणि नंतर 1-2 चमचे ह्याच्यामध्ये लाल चटणी टाकली, थोडीशी हळद टाकली, एकदम मस्त अशी बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. ती साईडला ठेवली. तर सचिननं खोबरं कट करून दिले होते, आता ती तळून घेते. हे बघा, थोडंसं खूप थोडंसं नाही बरंचसं काळपट असं तेल झालेलं आहे, पण ठीक आहे. आता सगळं तळून घेते एकदा आणि नंतर मग त्याला शेवटी गाळून घेईल म्हणा उरलं तर. तर हे बघा, असं लालसर मस्तपैकी असं चिवड्यातले ना खोबरं जास्त ना असं फ्राय केलेलं मला ते आवडत नाही, पण सचिनला खूप जास्त आवडते. तर एकदम मस्त असं पातळ पातळ खोबरं कट करून घेतलं आहे. असे लांब लांब तुकडे कट करायचे, छोटे छोटे नाही करायचे, लांब लांब असे तुकडे करायचे आणि नंतर मग ते व्यवस्थित असे लालसर खरपूस असे फ्राय करून घ्यायचे. खूप जास्त करपवायचे नाही, नाहीतर ते सुद्धा कडवट लागतील. हे बघा, असे फ्राय करून घेतले, ते सुद्धा थोडेसे निपटून घ्यायचे आणि नंतर मग ते चिवड्यात टाकायचे.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे मी, जेणेकरून आपला चिवडा खरंच खायला भारी होईल. तर ही डाळवा आहे, ह्याला बरेच जण फुटांची डाळसुद्धा म्हणतात, पण ह्याला भाजायचं वगैरे तळायचं काही नाही, ही डायरेक्टली असं टाकायचं, व्यवस्थित पुसायची आणि टाकायची. ठीक आहे का. तर ह्याच्यावर थोडीशी पावडरसारखं असते म्हणा, ते व्यवस्थित पुसायचं कॉटनच्या कपड्याने, नंतर टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकते. हे बघा, अशा हळद टाकायची. आता माझ्याकडं ह्याच्यामध्ये दोन काहीतरी टाकायला नाही, काही नाही, ते तुम्हाला नंतर मी सांगणारच आहे. आणि हे वाटल्याला तयार केला होता ना आपण मसाला, तो टाकलेला आहे. हे बघा, आता एकदम मस्तपैकी व्यवस्थित सगळं काय आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा, हलवायला बराच वेळ लागतो, पण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जरा वेळ लागला तरी काय हरकत नाही, पण जर काहीतरी चांगलं खायचं म्हणल्यानंतर थोडीशी मेहनत पण केली पाहिजे. आणि ही चिवडा ना तुम्ही 5 महिने, 4 महिने, 6 महिने खा, बिलकुल खराब होणार नाही, एक नंबर असा चिवडा तयार होतो. हे बघा, शेवटी असा चिवडा तयार झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये काय टाकायचं राहिलं ते सांगते.
तर चला मग आता चिवडा करून झालाय आणि किचनवरती किती पसारा झाला मी तुम्हाला दाखवते आधी. तर हे बघितलं का किती सारा पसारा पडलाय, भांडे बी पडल्यात आणि एवढा सगळा पसारा पडलाय. हे बघ, तेल पण एवढं उरलं असं. एवढं सगळं तेल जर गाळणीतून असं गाळलं नसतं ना, तर एवढं सगळं तेल चिवड्यात गेलं असतं. तेवढं सगळं तेल गाळून निघलं साईडला आणि उरलेलं तेल. तर आता ह्याला पण गाळून ठेवते आणि किचन सगळं साफ करून घेते. तर चला, भांडे घासून झाले, किचन साफ करून झालं. नुसतं म्हणायला किती सोपं आहे ना, भांडे घासले, किचन साफ केलं, पण त्याला सुद्धा किती टाईम लागतो, बराच वेळ लागतो. तर चला मग करून झालंय आणि आत्ता कुठं जाऊन सगळे कामं झालेत, नाही तर दिवसभर काही ना काही काही ना काही छोटे मोठे कामं चालूच असतात. तर मस्तपैकी असा चिवडासुद्धा झालेला आहे. आता उद्याच्या त्याच्यामध्ये कढीपत्ता मी फ्राय करून टाकणार आहे आणि हे टाकणार आहे हिरव्या मिरच्या थोड्याशा टाकणार आहे चवीनुसार. आता त्याच्यामध्ये चटणी वगैरे तर टाकलेलीच आहे, थोड्याशा मिरच्या टाकणार आणि थोडासा कढीपत्ता टाकणार आहे फ्राय करून दोन्हीही. तर तुम्ही सुद्धा असा चिवडा एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर चला आता छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तुम्हाला कोणती रेसिपी बघायची, कसा व्हिडिओ बघायचा ते मला सांगत जा, जेणेकरून मी बनवायचा प्रयत्न करेन. तर चला भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.